वय, मी का म्हणते तुम्हाले, मार्केटमनी जा, वांगे घेऊन या, मले वांग्याची भाजी करायची आहे.
बस व, काय वांगन कारलन दोडकस करशीन, काही तडाखेदार करणं मस्त. तेच लावलाय तुन रोजचं करणं, वांग, गिलक, कारलं, गोबी. मस्तपैकी काही झणझणीत बनव आज. काय लावलाय तुन हे?
हो हो, खिशामनी दमडी आहे का मग तुमच्या? जा ना, आणा ना, मी करते. जेब में नहीं नाना न बाजीराव म्हणा, असं काम आहे तुमचं.
ते सगळं सोड, मी का म्हणतोय, तुरीच्या दाण्याची कचोरी करणं. काय लागते तुरीच्या दाण्याची कचोरी बापा, एक नंबर. मस्त झणझणीत बनते ते, बनवेना असते.
जा ना मग घेऊन या ना तुरीच्या शेंगा, मी करते. तुम्ही ना तर पेरली नी तूर, मग कुठून आणसान आता?
ते तू टेन्शन नको घेऊ, मी आणतो बरोबर. पण सांग, तू करशील ना? शेंगाचं टेन्शन नको घेऊ तू, शेंगा आणायची जिम्मेदारी माही.
आपण आणसान कुठून? पैसे आहे का तुमच्याजवळ?
शेंगायले पैसे थोडी लागता, शांताराम काकाच्या शेतातून घेऊन येईन ना मी, शेंगाचं टेन्शन नको घेऊ तू.
पाहा पण सापडा तर नको, नाही तर शांताराम काका शिनाडून टाकीन तुम्हाले.
नाही ना, टेन्शन नको घेऊ तू, शांताराम काका शेतात येत नाही, मी सापडणार नाही.
बरं बरं, जा ना मग, मी तयारीला लागते.
चाल मग परवीन, चालती का म्हटलं तुरीच्या शेंगायले? हो चाल, पण कुठून आणशीन ते तर सांग मले. चाल ना, शांताराम काकाच्या शेतातून घेऊन येऊ. शांताराम काका राहत थोडी शेतात. बरं बरं, चाल भो, पण तो याले ना पाहिजे शेतात, नाही तर दिन बक्साट आपल्याले. नाही रे, तू टेन्शन नको घेऊ, तो शांताराम काका येत नाही शेतात. बरं बरं, चाल मग, तू म्हणतो आहे तर चाल. बाकी परवीन, काही पण म्हण, तुरीच्या दाण्याची कचोरी काय लागते भो, एक नंबर. मग रे भो, हेच तर मजा आहे गावाकडे राहायची, मस्त गावरान माल भेटतो.
का व, तुम्ही गेले नाही का शेतात? त्या तुरीच्या शेंगाची रखवाली कोण करीन तिथं?
राहू दे व, कोण नेते ते शेंगा, बसले आपले दिवसभर राखोई करत. घेणं ना देणं, कंदील लावून येणं.
जाव, तुम्हाला माहित नाही लोक कितले चोट्टे, तुरीच्या दाण्याची कचोरी करून खाता लोक. जा रखवालीले. तुम्ही दिवसभर घरातच खुपसाता का?
नाही व, मी नी जात, थंडी मनमन तशी आहे, कोण जाईन इतक्या थंडीत? कोण नेते त्या तुरीच्या शेंगा? काय पडलाय का तुरीच्या शेंगायचा?
जाव, जा ना, असं पण काय करताय तुम्ही घरी? घरी बसले काय ना शेतात बसले काय? जा ना जरा, 2-3 क्विंटल होईन तूर तर कामा येईन ना आपल्याले.
नाही व, मी नी जात, माई तब्येत खराब आहे, चांगलं लागत नाही मले.
बरं बरं, राहा मग घरी, मले काय करणार.
मी काय म्हणतो, इकडे तिकडे पाहून घे पहिले, कोणी आहे तर नाही. बरं बरं, तू तोडता व्हय, मी येतो पाहून. मानणं पडीन शांताराम काकाले, का बसली शांताराम काकाची तूर एक नंबर. हा गुरु, हो जा सुरू, कोणी नाही म्हटलं. बरं बरं, तोड लवकर न चाल. काया माटीत माटीत तिफन चालते, तिफन चालते, तिफन चालते. अरे तू का घरच्या वावरात आलाय बाबा, गाणे म्हणतोय तर? तोड लवकर फटाफट न चाल, नाही तर आणशीन घरावर गोटे. सॉरी सॉरी, गलती हो गई मेरे से. तोड लवकर फटाफट न चाल, मुजरा नको मारू. देवा भाऊ, मी का म्हणतोय, कोणी कोणी शेंग कशी पोची आहे म्हटलं, भरायला नाही आहे. जे भरायला आहे ते तोड न चाल, का घरचं जाते आपल्या. हाव ना देवा भाऊ, हे एक एक शेंग तोडायले भारी जाते आहे. एक एक शेंग कशाले तोडतोय, वरप न पुरी, आपल्या कोणचं घरचं जाते आहे. जे आलं ते वरप न चाल.
हा, उलंगवाडी सांगणं पडीन शांताराम काकाले. शांताराम काका, शांताराम काका, मी काय म्हणतोय म्हटलं, तुमची तूर मेली.
काय? काय बोलला तू? माही तूर मेली?
ते नाही हो शांताराम काका, तुमची तूर चोरी गेली म्हटलं. पाहावं, मी तुम्हाला म्हणो त्या तुरीची राखोळी करा, तुम्ही ना ऐकलं नाही, नेली तिले कोणा चोरून. मी तुम्हाला म्हणो त्या तुरीची राखोळी करा, तुम्ही ना ऐकलं नाही, तुम्ही तर घरातच घुसेल राहता बायातीन बाई सारखे.
तू चुप बस ना वा, मंदी बोलू नको ना, पुरी गोष्ट सांगू दे तेले. सांग रे, कोण कोण चोरून नेली, तुले दिसलं का कोणी?
हा मग शांताराम काका, तो देवा माली न परवीन होता ना तिथं, तुरीच्या शेंगा तोडत होते ते. चला तुम्ही लवकर, ते आहे तिथं.
आली रे आली देवा माली न परवीन, आता तुझी बारी आली. तुरीच्या शेंगा चोरता ना तुम्ही, पहा आता मी काय करतो तर.
चला व, का गोष्टीच करसान, चला ना शेतात, चालले जातीन ना ते.
हाव ना, चाल ना चाल. का रे, सांग ना, कुठे येतं ते?
हाव ना शांताराम काका, इथंच तर होते, दिसता नाही ते आता.
खोटा बोलतोय आरामखोरा, माशी लाज वाटते की नाही तुला? एवढ्या मोठ्या माणसाची मजाक करतोय. दोन ठेवीन तुया कानाखाले, कुठे रे ते?
हाव ना शांताराम काका, थांबा, मी पाहतो, इथंच तर होते.
सांग ना, कुठे येते? सकाळी मुत्तनी पेलाय तू.
नाही ना शांताराम काका, इथं होते ना ते.
हा मग कुठे गेले ते? मिस्टर इंडिया झाले का? शहाणपणा करतोय आरामखोरा, चाल घरी.
हाव, बरोबर म्हणतोय तो, तैनं पुरी तूर नेली माई वरपून. पहा ना तुम्ही, तैनं एक एक शेंगणी तोडली आहे, पुरी वरपून नेली आहे, फक्त पाला पाला राहू दिलाय.
हाव का, म्हणजे तूर नेली का तैनं?
हाव का, हाव काच करशीन बापा, पाय ना तैले, पकड ना तैले.
चाल तू चाल, रस्त्यानं असतीन ते भडवे.
चाल लवकर, कोणी येऊन जाईन. पाहिलं शांताराम काका, ते चालले ते.
ओय हरामखोरा हो, थांबा रे, कुठी चालले शेंगा घेऊन? का रे, शांताराम काकाले कोण सांगलं? कोण का, यानं सांगलं असीन ना, चपट्या भांगनं. पाय ना कसा हसतोय तो हरामखोराचा.
माय, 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 केवढा डालाच्या डाला घेऊन चालले ते तुरीच्या शेंगाच्या, आम्हाला काही ठेवसान बापा. आहे ना तू, मुफ्त का चंदन, घिस मेरे नंदन. फुकटाचा असला की डालभर नेता, विकताचा असला की मूठभर नेता.
का रे, काही लाज सरम पडते की नाही तुम्हाला? डाल डाल भर शेंगा घेऊन चालले तुम्ही.
हा शांताराम काका, तुरीच्या दाण्याच्या कचोऱ्या करण्या होत्या.
व माव, त्या टांगवर नको मारा ना, तिच्यात आसारी टाकली ना. अह, मग कोणच्या टांगवर मारू, तूच सांग.
त्या पायावर नको मारा ना शांताराम काका, ते टांग तुटेल आहे ना पहिलेच.
हा, मग कोणच्या टांगवर मारू रे? मनमन तशा शेंगा चोरता, लाज वाटत नाही तुम्हाला?
मारताच कशाले, राहू द्या ना मग, चारी टांगा तुटल्या आमच्या.
समजायला पाहिजे तुम्हाला, मनमन तशी महागाई वाढली आहे, मटेरियलचे भाव वाढले आहे, फवारणीचे भाव वाढले आहे ना, तुम्ही शेंगा नेताय, हरामखोर आहे हो.
हाव ना शांताराम काका, माहित आहे ना मले, मी पण कास्तकार आहे ना.
आहा, कास्तकार आहे तू, मग समजत नाही का तुले? आन खातू की शेण खातू तू?
मी काय म्हणतोय, तुमच्या शेंगा घेऊन घ्या ना वापस न सोडून द्या आम्हाले.
हो शांताराम काका, तुमच्या शेंगा घेऊन घ्या, परत आम्ही तुमच्या वावरात येणार नाही.
नाही व, त्या देवा मालीवर रहम नको करा, तो मुंगी बनून साखर खातो.
पाय रे देवा, सिलेंडर काय म्हणते तुले.